सामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे मीडियाचं आहे, पण मीडिया काय करते, त्या दोघांचा अप्रत्यक्षपणे प्रचार करतोय आणि वंचितला एकांकी पाडण्याचं काम करते.
आम्ही बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही कोणापुढे झुकणार नाही आणि समोरच्या म्हणजे प्रस्थापित काय पक्षांनाच आम्ही वंचित समोर एक दिवस झुकावं लागणार.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उमेदवार सोबत असो नसो त्यांचा प्रचार जोरात सुरू आहे. बोपोडीमध्ये हे कार्यकर्ते परेश शिरसंगे हे वंचित बहुजन आघाडीचे शिवाजीनगर मतदारसंघाचे उमेदवार आहेत. हा त्यांचा असा प्रचार करत. जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी आता बोपोडीमध्ये आहे आणि बोपोडी हा शिवाजीनगर vidhansabha मतदारसंघाचा भाग आहे. या भागामध्ये आता वंचित बहुजन आघाडीची ही प्रचार रॅली निघणार आहे. काही महिला आहेत, काही पुरुष आहेत. हे परेश शिरसंगे जे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी निघालेले हे लोक आहेत. त्या ताई आहेत, त्या ताईंची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, काय सांगाल तुम्ही की आता हे परेश शिरसंगे यांच्या प्रचारासाठी निघालेला आहात, तुम्ही काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडीने परेश शिरसंगे यांना तिकीट देऊन वंचित बहुजन आघाडीचा हात बळकट करण्यासाठीच प्रयत्न केलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे आम्ही खमके कार्यकर्ते आहोत, जे परेश शिरसंगे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि शिवाजीनगर मतदारसंघातून वंचितचाच उमेदवार निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
हे तुम्ही इथे तुमच्या जे प्रतिस्पर्धी आहेत, वैरट आहेत, शिरोळे आहेत, मग कसं काय?
प्रतिस्पर्धी तर वंचितला आधीपासूनच आहेत, प्रतिस्पर्ध्यांबरोबर झगडतच वंचित आजपर्यंत टिकलेला आहे आणि राजकारणामध्ये एक खंबीर खांब म्हणून उभा आहे. आम्ही बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही कोणापुढे झुकणार नाही आणि समोरच्या म्हणजे प्रस्थापित काय पक्षांनाच आम्ही वंचित समोर एक दिवस झुकावं लागणार आणि वंचितचाच उमेदवार या भागातून निवडून येणार.
तुम्ही प्रचाराची धुरा सांभाळताय, हे सगळे काल तुम्ही शिवाजीनगर भागात होतात, वडार वस्तीमध्ये फिरलात, आज इकडे बोपोडीमध्ये आलात, कशी आहे प्रतिसाद आहे आणि काय लोकांचं म्हणणं आहे?
श्रद्धेय नेते ॲडव्होकेट प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी एक सामान्य कुटुंबातल्या वडार समाजाच्या व्यक्तीला, युवा नेतृत्वाला इथं छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये उमेदवारी दिलेली आहे. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, समता सैनिक दल म्हणा, भारतीय बौद्ध महासभा म्हणा, सर्वजण पूर्णपणे ताकदीने त्यांच्या मागे प्रचंडपणे उभे आहेत आणि उत्तम प्रतिसाद आहे. सर्वीकडे प्रचार एकदम जोरात जोमात चालू आहे. बौद्ध विहारं झाली, काही मंडळं झाली, ग्राउंड रूटला जबरदस्त काम आमचं चालू आहे.
पण ते लोक म्हणतात तिकडं शिरोळे आणि बैरटमध्ये स्पर्धा आहे.
नाही, स्पर्धा ही अशी नाहीये. धनदांडग्यांविरुद्ध आम्ही जे उतरलो आहोत, आम्ही संविधान प्रेमी आहोत, आम्ही फुले शाहू आंबेडकरी चळवळीला एक पुढे नेण्याचं काम आम्ही करत आहोत. आमची जी चळवळ आहे ही याला धारक आहे आणि पुढे आम्ही त्यालाच आम्ही पुढे हे करून निघालेलो आहोत. समोर आमच्या मनुवादी विचारधारा आहे, तर एकीकडे फुले शाहू विचारधारा आहे आणि हीच आम्हाला आम्हाला पॉझिटिव्ह घेऊन आम्हाला पुढे आम्ही निघालेलो आहोत.
प्रेस मीडिया साधारणतः आमच्या भाषेमध्ये म्हटलं तर प्रसिद्धी ही फक्त दोघांना प्रस्थापितांना देत आहे. तर त्या माध्यमातून आम्ही त्यांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही जो निष्कर्ष लावलेला आहे या निष्कर्षाला जाणून वंचितला एकांकी पाडण्याचं काम जे सोशल मीडिया किंवा मीडियाच्या द्वारे चाललेलं आहे, परंतु एक हा संदेश आहे की साहित्यप्रेमी म्हणून आणि संविधानप्रेमी या ठिकाणी मोठ्या ताकदीनं बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे उभे आहेत आणि हे आम्ही निवडणुकीद्वारे आणि मताच्या द्वारे आम्ही दाखवून देणार आहोत. कारण प्रत्येकाचा जो मानस ठरलेला आहे की हा पक्ष येणार तो पक्ष येणार, येणार तर कोणी हा भाग ठरलेला आहे येणारच म्हणून, पण आताची परिस्थिती जी आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित घटकांना न्याय देण्याचं काम सातत्याने केलेलं आहे आणि ते आजही करतात आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आजच नाही तर तीस पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही आहोत आणि राहणार आहोत.
तुम्ही या या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये फक्त दोघांचीच नावं घेतले जातात, बहिरट आणि शिरोळे.
मी सांगितलं ना एकदा, हे काम फक्त मीडिया करतंय, कारण जनमानसात जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे मीडियाचं आहे. पण मीडिया काय करते, त्या दोघांचा अप्रत्यक्षपणे प्रचार करतोय आणि वंचितला एकांकी पाडण्याचं काम करते की वंचित हा कुठेच नाही असं यांना दाखवायचंय आणि हे यांचं ठरलेलं आहे ते.
तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
आता आम्हाला सं जनसामान्यातनं आम्हाला जास्त प्रमाणात वेगाने असं मताद्वारे प्रतिसाद आहे. जी लोक आमच्या बरोबर आहेत ते आमच्या बरोबरच राहणार आहेत आणि अजून त्याच्यात वाढ होणार आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला कुणी त्याबाबत शंका घेऊ नये, कारण लोकांचा वाढता प्रतिसाद आहे आणि वडार समाज, बहुजन समाज हा सर्व मिळून आम्ही एकांकी लढत आहोत असं नाही, आम्ही ताकदीनं उतरलेलो आहोत. S C S T O B C आरक्षणाच्या संदर्भात जी बाळासाहेबांनी भूमिका घेतली ही एकदम प्रखरपणे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि जनसामान्यापर्यंत पोहोचण्याचा हा आमचा का प्रयास असेल आणि या छोट्या माध्यमातून नव्हे तर निवडणूक प्रक्रियेतनं आम्ही तो दाखवून देणार आहोत.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.